स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चवीची टोमॅटोची चटणी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथेही मी टोमॅटो घेतलेले आहेत, लाल भडक आहेत, चांगले असे ताजे फ्रेश टोमॅटो आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे कांदा घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर याचा आपण एक वाटण बनवणार आहोत आणि फोडणीसाठी लागेल आपल्याला मोहरी, जिरे, लाल तिखट, थोडीशी हळद लागेल आणि धनेपूड थोडीशी लागेल आणि हिंग लागेल. इकडे कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे घालून घ्यायचे आहेत थोडेसे अगदी. जिरे मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग पण घालून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता. आता कांदा आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. कांदा आपल्याला छान असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तेलावरती आपला कांदा छान असा परतून होतच आहे तोपर्यंत आपण लसूण आणि कोथिंबीर याचं एक वाटण बनवून घेऊयात. लसूण आणि कोथिंबीर या खलबत्त्यामध्ये छोट्या मी घेतलेली आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, त्यामुळे आपला लसूण छान असा वाटला जाणार आहे. आता हे खलबत्त्यावरती छान असं वाटून घ्यायचं. असं वाटून घातलं ना की मग आपल्या भाजीची चव खूपच छान लागते. हे पहा, इथे आपलं लसूण आणि कोथिंबीर छान असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते या कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कोणतीही भाजी बनवत असताना लसूण शक्यतो वाटूनच घ्यायचा, म्हणजे मग चव खूप छान लागते त्या भाज्यांची. आता आपण हे लसूण देखील यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा अगदीच थोडासा आपला परतलेला आहे, खूप जास्त परतलेला नाहीये. आता हे दोन्हीही व्यवस्थित आपले परतून होतच आहेत तोपर्यंत आपण हे टोमॅटो आहेत ते अगदी बारीक असे चिरून घेऊयात. हे पहा, इथे आपले टोमॅटो देखील छान असे बारीक कट करून झालेले आहेत आणि आपला कांदा, कोथिंबीर आणि लसूण हे देखील छान असं परतून झालेलं आहे. पाहू शकता इथे तुम्ही. आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घेतलेली आहे, हळद घालून घ्यायची अर्धा चमचा. लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. इथे मी 2 छोटे चमचे तिखट घेतलेला आहे. धणे पावडर 1 चमचा घालायची आहे, 1 चमचा आणि वरती अगदी थोडीशी घेतलेली आहे, नाही घातली तरी सुद्धा चालेल धणे पावडर. आता हे कोरडे मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता आपल्याला हे टोमॅटो आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
ते देखील आपल्याला व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण मीठ अगदी थोडंसं घातलेलं होतं वाटण बनवताना. आता त्या पूर्ण भाजीला आपण व्यवस्थित असं मीठ घालून घेऊयात. इथे साधारणतः 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि वरती अगदी थोडंसं घेणार आहे. अर्धा चमचा मी मगाशी मीठ वाटण करताना घातलेलं होतं. आता हे मीठ देखील आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण एक झाकण ठेवूयात आणि एक 3 ते 4 मिनिट आपण मिठाच्या पाण्यामध्ये आणि मसाल्यामध्ये हे टोमॅटो शिजवून घेऊयात. आपण आपला गॅस बारीकच ठेवलेला आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाहीये. इथे आपली 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. पाहू शकताय मिठाच्या पाण्यामध्ये आणि मसाल्यांमध्ये आपले टोमॅटो छान असे शिजून होतच आलेले आहेत. फार वेळ लागत नाही, अगदी 5-1 मिनिटामध्ये ही चटणी बनवून अशी तयार होते. आता इथे मी शेंगादाण्याचं कूट तुम्हाला मगाशी साहित्यामध्ये दाखवायचं विसरले होते. हे भाजलेले शेंगादाण्याचं कूट आहे, ते देखील आपण घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार घालून घ्यायचं. साधारणतः 2-2.5 चमचे घेतलेला आहे. तुमची चटणी कितपत आहे त्यानुसार हे कूट देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच साखर घेतलेली आहे, अगदी थोडीशी अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे, ती देखील आपण इथे घालून घेऊया. म्हणजे आपली चटणी छान अशी चटपटीत अशी बनवून तयार होईल. लहान मुलांना पण ही या प्रकारे थोडीशी अगदी साखर घातली ना, गोडसर, तिखटसर, आंबटसर अशी चटणी खायला खूपच छान लागते. आता आपलं कूट आणि शेंगादाण्याचं कूट घातलेलं आहे, त्यामुळे आणखी 1-2 मिनिट आपण ही चटणी शिजू देऊयात. पहा, इथे आपली टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. पहा, इथे आपली टोमॅटोची चटणी छान अशी चटपटीत बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.